गेल्या काही दिवसांपासून एक विषय चर्चेत आहे. होणाऱ्या नवरीनं नवरदेवाला मारण्याची सुपारी दिली. तिच्या आयुष्यात दुसरा व्यक्ती होता म्हणून. या कहाणीतील मुलगा सागर व त्याची होणारी बायको मयुरी लग्न जमल्यापासून त्याच्यासोबत गोड बोलली. गुलाबी प्रेमाच्या जगात सागर हरवला होता, पण त्याला माहिती नव्हतं की त्याची होणारी बायको मयुरी आधीच तिच्यापेक्षा वयाने दुप्पट असणाऱ्या माणसाच्या प्रेमात आहे आणि ती त्याच्यासोबतच राहण्यासाठी सागरचा खून करायलाही चुकणार नव्हती. मयुरी आणि संदीप गावडेचं प्रेम प्रकरण गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू होतं. सागरला मारणाऱ्यांपैकी एक जण मयुरीचा प्रियकर संदीप गावडेही होता आणि तो तिच्याच गावात राहणारा होता. तिच्याच गावात गॅरेज चालवणारा होता. पण तिच्या प्रियकराचं लग्न झालेलं होतं आणि त्याला आठ वर्षांचा मुलगाही होता. म्हणून दोघांचं नातं प्रेमापेक्षा पुढे सरकत नव्हतं. त्याचं लग्न झालं असल्यामुळे तिला त्याच्याबद्दल घरीही सांगता येत नव्हतं. अशातच मयुरीला सागरचं स्थळ आलं. तो सेटल होता. त्याच्या घरच्यांकडूनही तिला लग्नास होकार आला होता. सागरला मयुरी आवडली. ती पोलीस होण्याचं स्वप्न बघत आहे म्हणून स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे. लग्न झाल्यानंतरही तिला कसलीच बंदी नसेल. ती तिचं शिक्षण पूर्ण करू शकते अशी पूर्ण सूट तिला सागरकडून आणि त्याच्या घरच्यांकडून मिळाली होती. त्याच्या स्थळाला नाही म्हणायचं काहीच रिझन मयुरीला सापडत नव्हतं. ह्या अगोदरही मयुरीला अनेक स्थळं आले होते, पण काहीतरी कारण काढून ती मुलांना रिजेक्ट करत. पण सागरने तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं, तिच्या स्वप्नातील साथ देण्याचं ठरवलं असल्यामुळे त्याला नकार द्यायचं काहीच कारण शिल्लक नव्हतं. म्हणून घरच्यांच्या सहमतीनं मयुरीनं सागरसोबत लग्नासाठी होकार दिला. दोघांचं फोनवर बोलणं सुरू झालं. सागरसाठी हे सगळं नवीन होतं. मयुरीसोबत लग्नाचे पुढील आयुष्याचे स्वप्न बघायला त्यानं सुरुवात केली होती. तिच्या प्रत्येक गोष्टींची तो काळजी घेऊ लागला होता. तिला त्यानं आपलं मानलं होतं म्हणून ती जेही म्हणत तो तिचं ऐकायचा. सागरने तिच्यावर मनापासून प्रेम केलं होतं. बरं, या गोष्टी नुसत्या लग्नावर येऊन थांबल्या नाही. लग्नाची तयारी सुद्धा जोरात सुरू झाली. पूर्ण लग्नाची शॉपिंग सुद्धा सोबतच झाली. परंतु डोक्यामध्ये संदीप गावडेबद्दल असणारं प्रेम कमी झालं नव्हतं. म्हणून मयुरीच्या डोक्यात अनेक उलटसुलट प्लॅन सुरू होते. त्यात संदीप देखील भर घालत. बरेच विचार करून मयुरी सागरला आपण प्री वेडिंग शूट करू म्हणाली. सागरने सुद्धा तिला होकार दिला. खूप छान प्रकारे प्री वेडिंग शूट झालं. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद होता. सागरच्या चेहऱ्यावरील आनंद निरागस होता. हे सगळं सत्य चालू आहे असं त्याला वाटत होतं. परंतु मयुरीच्या चेहऱ्यावरील आनंदामागे भयानक षडयंत्र सुरू होतं. तिच्या हसण्यामागे सागरला मारण्याचं कटकारस्थान होतं. हे सगळं घडत असताना ती प्रियकर संदीपच्या कॉन्टॅक्टमध्येही होती. होणाऱ्या नवऱ्याला प्री वेडिंग शूट नंतर आपण आता मूव्ही बघायला जाऊ असे ती म्हणाली. काहीच दिवसांवर लग्न होतं. हे नवरा नवरी कायमचे एक होणार होते. त्यामुळे सागरच्या मनात तिच्याबद्दल कसलाही संशय नव्हता. होणारी बायको मूव्ही बघायला म्हणत आहे म्हटल्यावर त्यानं लगेच होकार दिला. दोघंही ठरल्याप्रमाणे मॉलला मूव्ही बघायला गेले. मूव्ही बघितला. आता मला तू माझ्या मामाच्या मुलीच्या घरी सोड म्हणून तिनं सांगितलं आणि त्यानंही तिने सांगितलेलं कर्तव्य पार पाडलं. परंतु मयुरीनं मात्र आपल्या डोक्यात सागरला संपवण्याचा काय प्लॅन शिजत आहे याची भनक सुद्धा सागरला लागू दिली नाही.
पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीमध्ये मयुरीनं सागरचा काटा काढायचं ठरवलं होतं आणि यासाठी तिला मदत केली तिच्या प्रियकर संदीप गावडेनं. या दोघांनीही संदीपच्या ओळखीतल्या शिवाजी रामदास जरे याला कॉन्टॅक्ट केला. त्याच्यावर आधीच दोन गुन्हे दाखल आहेत. त्याला सागरला मारण्याची दीड लाखांची सुपारी देण्यात आली. पोलिसांनी याची माहिती घेत असताना आदित्य शंकर दानगे याची चौकशी केली तेव्हा समजले की त्याने मयुरी दानगे आणि संदीप गावडे यांच्याकडून दीड लाख रुपयांची सुपारी घेऊन बाकी चार सहकाऱ्यांसोबत सागरला मारण्याचा प्लॅन आखला म्हणून. सतरा फेब्रुवारीला मूवीला जायचं, मामाच्या मुलीच्या घरी सोड आज मला, असा मयुरीनं सगळा बनाव रचला. सागर आता एकटाच घरी निघाला आहे अशी तिनं तिच्या प्रियकराला व सहकाऱ्यांना माहिती दिली आणि त्यांनी खामगाव चौकात सागरवर भयानक प्रकारे हल्ला केला, ज्यात तो भयंकर जखमी झाला. पोलिसांनी या हल्लेखोरांना अटक केली आहे, पण अजूनही सागरची सुपारी देणारी नवरी मुलगी मयुरी फरार आहे. या पोरीला लग्न करायचं नव्हतं तर तिनं सागरला सांगायला पाहिजे होतं असं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे. ती मला म्हणाली असती की मला दुसरा कोणी मुलगा आवडतो तर मी तिच्यासोबत कशाला लग्नाला होकार दिला असता. मला मारून माझ्यासोबत लग्न मोडण्यासाठीचा हा तिचा प्लॅन होता आणि हे चुकीचं आहे. मयुरीचा बॉयफ्रेंड चाळीस वर्षांचा आहे, त्याच्यासोबत तिचं लग्न होऊ शकत नव्हतं. प्रियकराला मुलगाही आहे, बायकोही आहे. हीच गोष्ट मयुरी तिच्या घरच्यांना सांगू शकत नव्हती. म्हणूनच मला मारून माझी हत्या करून मला त्या दोघांमधून बाजूला करण्याचा तिचा निर्णय होता. खरं तर मित्रांनो, सागर मात्र हे सगळं बोलताना त्याच्या आवाजात खूप दुःख होतं, राग होता. त्याचं स्वप्न तुटलं होतं, पण तो नशीबवान आहे की लग्ना अगोदरच त्याला हे सगळं समजलं. मयुरीच्या घरच्यांना याबद्दल काहीही माहिती नव्हतं. त्यांनी आपल्या मयुरीचा संदीप गावडेसोबत असणारं प्रेम प्रकरण नाकारलं, पण पोलीस तपासात हे सत्य समोर आल्यानंतर त्यांनाही ते सत्य समजलं. मयुरीला पकडल्यानंतर अजूनही काही बऱ्याच गोष्टी तिच्याकडून समोर येतील. मला सांगा, हे सगळं झालं त्यात सागरचा काहीही दोष नसताना त्याला बळीचा बकरा बनवला गेला. या लोकांचं आज सागरला मारण्याचा प्लॅन असेल. प्लॅन सक्सेस झाल्यानंतर पुढे अजूनही भयानक गुन्हा यांना करायचा असेल. संदीपचं कुटुंबही पुढे होतं, त्याच्याबद्दलही यांनी काही विचार करून ठेवला असेल. परंतु त्या देवाने हे सगळे वाईट गुन्हे घडायच्या अगोदरच त्यांचं सत्य सगळ्यांसमोर आणलं. मयुरीनं हे सगळं करण्याअगोदर विचार करायला हवा होता. सोन्यासारखा चांगला मुलगा तिला मिळाला होता, जो तिच्यावर विश्वास ठेवून होता, तिचं स्वप्न पूर्ण करणार होता. परंतु हे प्रेम प्रकरण यामध्ये ती आपल्यासाठी चांगलं काय आहे हे विसरून गेली. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी चांगला मुलगा शोधला आहे, ते कधीच आपलं वाईट करणार नाही तसा विचार करणं ती विसरून गेली. आज तिच्या आईवडिलांची कसलीही चुकी नसताना त्यांनाही मुलीमुळे खाली पाहावं लागतं. त्यांनाही कसलीच कल्पना नसतानाही आज त्यांनाही कुठेतरी वाईट वाटतं.
आई बापाचा विचार करून वागत चला. त्यांना शर्मीनं मान खाली झुकवावी लागेल असे वागू नका. या प्रकरणी यवत पोलिसांनी पाच जणांना अटक करत बेड्या ठोकल्या आहे. आदित्य शंकर दांडगे, संदीप दादा गावडे, शिवाजी रामदास जरे, सूरज दिगंबर जाधव आणि इंद्रभान कोळपे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे सर्व आरोपी अहिल्यानगर जिल्ह्यातीलच आहेत. परंतु या प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड सागरला जीवे मारण्याची सुपारी देणारी मयुरी दांडगे ही अजूनही फरार आहे. मात्र पोलीस तिचा कसून शोध घेत आहेत. दौंड तालुक्यातील धक्कादायक घटनेमुळे मोठी खळबळ माजली आहे. तिला दुसरा कोणी मुलगा आवडत होता तर तिनं सरळ घरच्यांना सांगायला हवं होतं किंवा त्याबाबत सागरसोबत बोलायला हवं होतं. असं कटकारस्थान करून घरच्यांचं नाव बरबाद करण्याचा कोणत्याच मुलीला हक्क नसतो. खरं तर सागरसोबत जे काही झालं आहे ते खूप दुःखद आहे, परंतु त्या मुलाने खूप मोठे पुण्य केले असेल की हे सगळं सत्य लग्नाच्या आधीच त्याच्यासमोर आलं, नाहीतर लग्न झाल्यानंतर त्याचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झालं असतं. खरंच लग्न करताना खूप विचार करून करा, कुणाचा जीव घेऊ नका. मयुरी इथे चुकीची आहे. तिने जर घरी सांगितलं असतं तर कदाचित घरच्यांनीही तिचं ऐकून ह्या स्थळाला नकारही दिला असता. तिचं लग्न तिच्या पसंतीनं लावून दिलं असतं. हे कटकारस्थान करायची तिला काहीच गरज नव्हती. एक मोठा गुन्हा तिनं केलाय आणि कितीही लपली तरी पोलीस तिला शोधून काढणार आणि तिच्यावर गुन्हा दाखल करणार, तिला शिक्षाही होणार. म्हणजे आता तिचंही आयुष्य पूर्णपणे बरबाद. त्यामुळे एखादी गोष्ट करताना शंभर वेळा विचार करत चलावा. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन कथा तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.